जय भीम.
काय उपोषणाला एवढे अधिकाऱ्यांचे नाव वगैरे टाकले, ती उपोषणाला बसण्याचे काय कारण आहेत?
मी महाळुंगमध्ये नगरपंचायतीमध्ये माहिती अधिकार अर्ज दाखल केले होते. अर्ज दाखल केल्यानंतर कुठल्याही अर्जाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही. सुनावणीला पत्र काढून सुनावणीला बोलवून जनमाहिती अधिकारी हजर होत नाहीत आणि राहतही नाहीत आणि माहिती देत नाहीत. आदेश शिवसाहेबांनी आदेश काढूनही कुठल्याही प्रकारची अधिकारी किंवा आपलं लिपिक किंवा ती ही माहिती देत नाहीत. आदेश देऊनही कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. मी खंड
अशी कोणत्या विभागाची तुम्ही माहिती मागितली होती आणि ती तुम्हाला त्या कार्यालयाकडून मिळालेली नाही?
बांधकाम विभागासंदर्भात आहे आणि बँकेचे खाते आहेत, विविध विकास कामं केलेले, त्याचा आराखड्याचा ते निधी जे खर्च केलेला आहे त्या संदर्भात मी माहिती मागितलेली आहे. कुठल्याही प्रकारची माहिती दिलेलीच नाही.
नगरपंचायतच्या त्या कामामध्ये काय भ्रष्टाचार वगैरे त्या ठेकेदारांच्या आणि अधिकाऱ्यांचे काय साटलोट वगैरे आहेत का?
भरपूर भरपूर आहेत. या सगळ्या साटलोट्यातूनच हा सगळा भ्रष्टाचार उघड होणार आहे. त्यामुळे ही माहिती कुठल्याही प्रकारची उघड करत नाहीत, देत नाहीत. त्यामुळं आणि वरून ती माझ्यावरती दमदाटी करते, तू माहिती अधिकार अर्ज टाकू नको आणि कुठल्याही प्रकारची माहिती मागू नको आणि जरी मागितली तर तुला इथं तुझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतील, खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येईल, तू इकडचे कागदपत्रे तिकडे केले असा गाळागोळ केलाय तुझ्यावर आरोप करण्यात येतील आणि गुन्हा दाखल करण्यात येतील.
जातीवाचक काय कुठले अधिकारी बोललेत का?
जातीवाचक <clears throat> 29 जानेवारी रोजी सुमारे 11-12च्या सुमारास मी नगरपंचायतमध्ये थांबलो होतो. घनकचरा टेंडरचा विषय होता, त्या संदर्भात मी माहिती विचारण्यासाठी साहेबांना वाट बघत थांबलो होतो. साहेब काय आले नव्हते. ज्यावेळेस आले त्यावेळेस मी गाडीपाशी गेलो. गेल्यानंतर साहेबांना म्हणलं, साहेब मला पत्र काढलं होतं, तुम्ही माहिती दिली नाही व्यवस्थित, ही चुकीची दिशाभूल करणारी माहिती तुम्ही दिलेली आहे. तर साहेब म्हणले की तुम्ही तुमच्यासारखी अशी कितीतरी मारा मागाची पोरं येते ती आणि चिरीमिरीसाठी अर्ज करून आम्हाला अधिकाऱ्यांना त्रास देते ती, असं बोलून मला तिथे ऑफिसच्या दिशेने निघून गेले.
मग असे अधिकारी कुठल्या कुठल्या विभागाचे अधिकारी होते का? एक अधिकारी बोलला का, अजून काय दुसरे अधिकारी बोललेत का?
नाही, हे अधिकारी त्यावेळेस 29 तारखेला बोलले होते. असे बरेच अधिकारी म्हणजे माझ्या बरोबर यांनी उर्मटपणाने बोलले, दम देण्याचं बोललेत. माझ्याकडे त्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
या ठिकाणी देशाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना सर्वसामान्य माणूस, जागरूक नागरिक जर नगरपंचायतकड किंवा नगरपालिकेकड किंवा ग्रामपंचायत असो आपली माहिती मागवत असेल तर अशा निगरगट्ट अधिकाऱ्यांवर इथलं प्रशासन काय लक्ष देणार आहे का नाही, किंवा सर्वसामान्यांना कुठल्याही विभागाची माहिती मागायची नाही का? सर्वसामान्य नागरिकाला नक्कीच अधिकार आहे की तुम्ही येणारा शासनाचा निधी किती खर्च करता, साधारणतः बाबा दलित वस्तीचा निधी तुम्ही खर्च करताय का, बांधकामाचं करताय का, आरोग्याचं करताय का? अशा बऱ्याचशा नगरपंचायतमध्ये शासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांचे आणि ठेकेदारांचे मधुर संबंध असल्यामुळं सर्वसामान्याला जो माहितीचा अधिकार दिलेला आहे शासनानं, त्या माहितीच्या अधिकारावर सुद्धा अशा निगरगट्ट जे अधिकारी खुर्ची बसले आहेत ते माहिती देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. या ठिकाणी मला विचारावंसं वाटेल की बाबा तुमच्या जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय पुढची दिशा किंवा तुमची भूमिका काय असणार आहे?
ही अधिकाऱ्यांवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी काही इथून उठणार नाही. भले माझा ह्याच्यात जीव जरी गेला तरी मी मागं सरणार नाही आणि कायदेशीर चौकटीत राहून कायद्याच्या मार्गाने आम्ही कोर्टात दाखल करू आणि कायदेशीररित्या आम्ही न्याय मिळवू.
धन्यवाद. तर हे होते म्हाळुंगावचे बाजीराव भोसले. त्यांनी नगरपंचायत म्हाळुंगच्या अधिकाऱ्यांवरती आक्षेप नोंदवलेला आहे. त्यांना जी काय माहिती मागवली ती माहिती त्या अधिकाऱ्यांनी दिलेली नाही, त्यामुळे प्रांत कार्यालय अकलूज येथे ते उपोषणास बसलेले आहेत. आपण आशा करू की जे जे अधिकारी जबाबदार खुर्चीवर बसले आहेत त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना माहिती देणं गरजेचं आहे. धन्यवाद.